स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर च-, चला आज आपण इयत्ता पाचवी नव पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या विषयाची बुद्धी या ता विषयातील बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील गटाशी जुळणारे पद हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढ-, पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. आपल्याला प्रश्न काय आहे, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पदांच्या गटाशी जुळणारे पद ओळखायचे. या गटाशी जुळणारे पद ओळखायचे. इथं गट कशाचा दिलाय? हंस, कबूतर, खडू. गट कशाचा दिलाय दादा? हंस, कबूतर, खडू याचा गट दिलेला आहे. पर्याय क्रमांक एक आहे कावळा. पर्याय क्रमांक एक का का आहे? कावळा. पर्याय क्रमांक दोन आहे फळा. पर्याय क्रमांक तीन आहे साखर. पर्याय क्रमांक चार का आहे? मोर. तर आपल्याला या ठिकाणी या गटाशी जुळणारे पद ओळखायचं आहे. आता हंस, कबूतर आणि खडू हे जर आपण जर हे नाव जर वाचले तर आपल्याला काय लक्षात येतंय? खडूचा रंग कसा आहे? पांढरा. हंसाचा रंग कसा आहे? पांढरा. तर मग आपल्याला या ठिकाणी आता कावळा पांढरा असतो का? नाही, काळा असतो. फळा काळा असतो, साखर पांढरी असते.
मोर, त्याचा रंग तुम्हाला माहितीच आहे, मोरपंखी. मग या ठिकाणी आपल्याला साखरेचा रंग कसा असतो? पांढरा. म्हणून या गटाशी जुळणारे पद का असेल तर साखर असेल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. साखर, पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न ऐकणे, बोलणे आणि चालणे. ऐकणे, बोलणे, चालणे. पर्याय एक आहे पोहणे, पर्याय दोन आहे झोपणे, पर्याय तीन आहे जाणे आणि पर्याय चार आहे वरील सर्व. चला, याचं उत्तर कोण सांगतंय? आराध्या संगेवार, पर्याय चार. कारण काय? स्पष्टीकरण. तुम्ही जे काही उत्तर देता चाल, कोणी दोन म्हणतंय, कोणी तीन म्हणतंय, कोणी चार म्हणतंय, त्याचं स्पष्टीकरण. दडस, व्हेरी गुड. या सर्व काय आहेत? क्रिया आहेत. त्यालाच आपण शुद्ध भाषेत काय म्हणतो? ऐकणे, बोलणे, चालणे हे काय आहेत? क्रियापद आहेत. हे हे क्रियापद आहेत. ऐकण्याची क्रिया, बोलण्याची क्रिया, चालण्याची क्रिया. तसंच पोहणे, झोपणे, जाणे हे सुद्धा काय आहे? क्रियापदच आहेत. या सर्व क्रिया आहेत. वरील सर्व, पर्याय क्रमांक काय असेल? चार. उत्तर काय असेल? वरील सर्व, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न क्रमांक तीन, पालक, कोथिंबीर आणि शेपू. पालक, कोथिंबीर, शेपू. पर्याय ए मटार, कांदा, बटाटा आणि आंबाडी. तर पहा, पालक, कोथिंबीर, आणि शेपू हे का आहेत? पाल्या पालेभाज्या आहेत, पालेभाज्या. यामध्ये या गटाशी जुळणारं काय तर आंबाडी हे पालेभाजी आहे. उत्तर काय असेल? आंबाडी, पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले, छान, लाईक करत चला. पुढचा प्रश्न, पिवळा, तांबडा आणि नारंगी. पिवळा, तांबडा, चला, नाहीतर पिवळा रस्सा, तांबडा रस्सा, पिवळा, तांबडा आणि नारंगी हे काय आहेत? इंद्रधनुतील रंग आहेत. हे काय आहेत? इंद्रधनुष्यातील रंग आहेत किंवा इंद्रधनुतील रंग आहेत. मग आता याच्या गटाशी जुळणारा इंद्रधनुतील रंग कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन हिरवा. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हिरवा. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हिरवा. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच का आहे? कान, नाक, जीभ. कान, नाक आणि जीभ. सोपा प्रश्न आहे एकदम. कान, नाक, जीभ हे का आहेत? तर हे ज्ञानेंद्रिय आहेत. आपले पाच ज्ञानेंद्रिय तुम्हाला माहित आहेत का? कान, नाक, जीभ, डोळा आणि त्वचा. मग आता इथं कान, नाक, जीभ तीन दिले, तर ह्याच्या गटाशी जुळणारा डोके येते का? नाही. तर ह्याच्याशी जुळणारा त्वचा हे ज्ञानेंद्रिय आहे. पाय येत नाही, हा येत हात येत नाही, तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल, त्वचा. हे का आहेत? ज्ञानेंद्रियाचा गट आहे, म्हणून त्या ठिकाणी त्या गटाशी जुळणारा ज्ञानेंद्रिय कोणता? त्वचा. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. उंट, गाय, घोडा, गाढव. पर्याय ए आहे ससा, पर्याय दोन आहे अजगर, पर्याय तीन आहे मगर आणि पर्याय चार आहे बैल. तर या ठिकाणी उंट, गाय, घोडा आणि गाढव हे जर पाहिलं तर हे पाळीव प्राण्याचा गट आहे.
पाळीव प्राण्यांचा गट आहे. ससा येत नाही, अजगर नाही, मगर नाही. तर या ठिकाणी मग या गटाशी जुळणारे पद कोणता आहे? बैल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. बैल, पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक सात. का आहे प्रश्न क्रमांक सात? अमय प्रथमेश विनायक. अमय प्रथमेश विनायक ही नावं आहेत, व्यक्तीची नावं आहेत किंवा आणखी कशाची तर असतील. अमय, प्रथमेश आणि विनायक. तर पहा, अमय, प्रथमेश, विनायक. गणेश चतुर्थी जवळ येत आहे. हे काय आहेत? गणपतीचे नावे आहेत. हे गणपतीचे नाव आहेत. अमय, प्रथमेश, विनायक. आता त्याच्यातलंच पर्यायापैकी कोणता असेल गणपतीचं नाव? अक्षय असेल का? नाही. अजय नाही, विनय नाही. तर गणपतीचं नाव आहे लंबोदर. लंबोदर. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल लंबोदर. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक आठ, लोणी दूध तूप. प्रश्न क्रमांक आठ का आहे? लोणी दूध तूप. पर्याय पाणी, खारा, बासुंदी, केक. तर काय आहेत हे? दुग्धजन्य पदार्थ आहेत. लोणी, दूध आणि तूप हे दुग्धजन्य पदार्थ आहेत. मग पाणी आहे का दुग्धजन्य? नाही. खारा आहे का? नाही. तर त्याच्यामध्ये काय आहे? बासुंदी हे दुधापासून तयार होते, केक दुधापासून होत नाही. मग पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल बासुंदी. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल बासुंदी. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक नऊ का आहे? प्रश्न क्रमांक नऊ आपल्यासाठी आशिया, युरोप, दक्षिण अमेरिका. आशिया, युरोप, दक्षिण अमेरिका. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर तुमच्या एक लक्षात येईल की आशिया, युरोप आणि दक्षिण अमेरिका आपल्या जगामध्ये सात खंड आहेत, त्याच्यापैकी हे का आहे? खंडाचा गट आहे. आशिया खंड आहे, युरोप खंड आहे, दक्षिण अमेरिका खंड आहे. भारत देशाचं नाव आहे, खंड आहे का? नाही. चीन खंड आहे का? नाही. जपान खंड आहे का? नाही. तर अंटार्क्टिका हे का आहे? खंड आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. अंटार्क्टिका या खंडावर पूर्णतः बर्फ आहे, त्या ठिकाणी मनुष्यवस्ती नाही. अंटार्क्टिका पर्याय क्रमांक चार. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दहा. मेंदू हृदय आतडे. मेंदू हृदय आतडे. पर्याय ए हात, दोन जठर, तीन भांडी आणि चार तळपाय. तर या ठिकाणी आपल्याला हे का आहेत? मेंदू हृदय आतडे हे आंतरिंद्रिय आहेत. हे का आहेत? आंतरिंद्रिय आहेत. हे आंतरिंद्रिय आहेत म्हणजे शरीराच्या आत आहेत. हात आत आहे का शरीराच्या मध्ये? नाही. जठर हो, हा जठर आंतरिंद्रिय आहे. भांडी नाही, तळपाय नाही. जठर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. जठर हे आंतरिंद्रिय आहे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. का आहे प्रश्न क्रमांक दहा? टाळे ताशा तबला. टाळ ताशा आणि तबला. इथं ळे नाही, टाळच करा. टाळ ताशा आणि तबला हे का आहेत? हाताने वाजवले जाणारे वाद्य आहेत. मग या ठिकाणी आपल्याला पुंगी हाताने वाजवतात का? नाही, तोंडानं फुंकावं लागतं. सनई तोंडानं फुंकावं लागतं, शिट्टी तोंडानं. तर ढोलकी हे वाद्य असं आहे की ते हातानंच वाजवता येते. ढोलकी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. ढोलकी पर्याय क्रमांक तीन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आहे इडली, डोसा आणि आंबोळी. पर्याय ए भाजी, बी भाकरी, सी उत्तप्पा आणि चार भजी किंवा डी भजी. तर हे काय आहे? इडली तयार करायचं म्हणजे आपली आई ते इडलीचा रवा तर मिळतो किंवा मग तांदूळ आणि ह्याची डाळ, उडदाची डाळ भिजू घालते आणि मग मिक्सरमध्ये त्याला काढतात रात्री, ते रात्रभर ठेवतात आणि मग सकाळी त्याच्यापासून, म्हणजे हे काय आहे? इडली, डोसा आणि आंबोळी हे आंबवून केले जातात, लगेचच्या लगे नाही, आंबवून केले जातात. मग आता भाजी आंबवून असते का? नाही, भाकरी नाही. तर उत्तप्पा, डोसा हा का आहे? उत्तप्पा. उत्तप्पा का आहे? हा आंबवून केलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक तेरा का आहे? प्रश्न क्रमांक तेरा, चीन, जपान, भारत. पहा, चीन, जपान, भारत. हे चीन, जपान आणि भारत हे आशिया खंडातील देश आहेत. मग आता पर्यायापैकी आशिया खंडातील देश कोणता? हे युरोपमधला इंग्लंड, हे अमेरिकेतला अमेरिका आहे. तर अफगाणिस्तानची सीमा आपल्याला आहे. आशिया हे देशाचं नाव नाही, हे खंड आहे. मग का आशिया खंडातील आता कुठला देश आहे? तर पर्यायापैकी अफगाणिस्तान हा आशिया खंडातील देश आहे. अफगाणिस्तान कुठला आहे? आशिया खंडातील आहे. म्हणजे गटाशी जुळणारे पद का असेल तर अफगाणिस्तान हे पद येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक सोळा काय आहे? डाळिंब, कलिंगड आणि सीताफळ. आता यांच्या गटाशी जुळणारा पदार्थ, हे जुळणारा शब्द पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता पहा, डाळिंब, कलिंगड आणि सीताफळ अनेक बिया असलेल्या अनेक बिया असलेल्या फळांचा गट आहे हा. मग आता खजुरामध्ये एकच बिया असते, खजूर उत्तर येईल का? नाही. रामफळामध्ये अनेक बिया असतात, मग रामफळ हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? रामफळ, पर्याय क्रमांक दोन. जांभळामध्ये एकच असते, आवळ्यामध्ये एकच असते, रामफळामध्ये अनेक बिया असतात. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं रामफळ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? बुद्धिबळ, कॅरम आणि बेसबॉल. बुद्धिबळ, बळ, कॅरम आणि बेसबॉल. बुद्धिबळ खेळताना दोन व्यक्ती, कॅरम खेळताना दोन किंवा चार, बेसबॉल खेळताना बी दोन चारच व्यक्ती. कमी खेळाडूंचा गट आहे. कमी खेळाडूंचा गट आहे. मग क्रिकेटमध्ये अकरा असतात, खो खोमध्ये बी नऊ दहा असतात, कबड्डीमध्ये बी सात आठ असतात. मग त्याचं काय? सी सॉ म्हणजे दोनच खेळाडू असतात. सी सॉ पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? सी सॉ पर्याय क्रमांक चार. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आहे वाळवी, पिसू आणि विंचू. कीटकांचा गट आहे हा. का आहे? कीटकांचा गट आहे. मोर कीटक आहे का? नाही, प्राणी आहे. कोंबडा नाही. तर या ठिकाणी आपल्याला रात किडा हे उत्तर असेल, पर्याय क्रमांक तीन. रात किडा पर्याय क्रमांक तीन.
आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.